तर आम्ही आणलं नारळ, हर्षूले खाऊ वाटलं म्हणून आणि मी पण खाणार आहे. तर इथं सोलून घेणं चालू आहे. हर्षू इथं बसलेला आहे. तर इकडं बनवत आहे मी कारलं. कारलं मी उकळून घेतलं, उकळून घेतलं हळद मीठ लावून. इथं मसाले काढलेले. इथं एक कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतला, लसण अद्रकीची पेस्ट केलेली आहे. इथं ठेवलं मी भगुना. भगुन्यात टाकणार आहे मी तेल. तेल तपलेलं आहे, टाकली मोहरी. इकडं पाणी नारळ झालं सोलून, मस्त खेळू राहिले. मोहरी तडकली, जिरं टाकलं मी. जिरं झालं तडकून आता टाकणार आहे कांदा कट केलेला. इकडे पहा, हर्षून चाकू नेऊन दिला, म्हणते पप्पा चाकून कापा नारळ.
अच्छा, फोडा लागते, पटकन फोड वाटते.
हर्षूचे पप्पा नारळ खेळायला, तर हर्षून लिंबू घेतलं खेळायले. झाला आपला कांदा कट करून, आता अद्रक लसणाचं पेस्ट टाकत आहे. झाला आपला कांदा आणि लसण अद्रकीचा पेस्ट कट करून हे भाजून आता टाकणारे मसाले. झालं आपलं भाजून हे सर्व. आता टाकायचा कोथिंबीर कट केलेला. आता टाकायचं कारलं. मग टाकलं शेंगदाण्याचं कूट. आता ठेवणार आहे झाकून थोडंसं 5 मिनटं. तर मी घेते आटा लावून इकडं. झाला माझा आटा चुरून. हर्षू बनाना खायला दिला टक्का टाकून तिथं. भाजी शिजलेली आमची कारल्याची झाली तयार. एक नंबर झालेली मस्त. झाला माझा स्वयंपाक. तर आता आम्ही जेवण करायलो. बा. पापड भाजले दोन, काकडी घेतलेली आहे आणि कारलं. हे पा, हर्षून पापड घेतला दोन्ही दोन मांडीवर. मेथीची भाजी तोंडी लावायले. हर्षून पा कसं केलं दे इकडं.
लावायला.
हा?
खातात पण.
आता हर्षू खाते. फटका खाल्ला हर्षून लगे. पाय झोपला आता हर्षू. आला राग हर्षूले. असा पापड केला म्हणून झपका खाल्ला हर्षून. तर आता जाऊन बसला त्याच्या बापाच्या मांडीवर. आता मालतील का करते. या जेवायले मग. आंबा पण आणलेला आहे, कच्चा आंबा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले.